Please like, share and subscribe Marathi Grammar YouTube channel and do visit our site
car कधी विचार केलाय का की मराठी वाक्य इतकी नेमकी आणि अर्थपूर्ण कशी बनतात? यामागे एक गुप्त व्याकरण आहे, एक अशी किल्ली जी शब्दांना योग्य जागी बसवून वाक्याला जिवंत करते. आज आपण तीच गुप्त किल्ली म्हणजेच विभक्ती उलगडणार आहोत. आता हे एक साधं सरळ वाक्य बघा. राम रावणास मारतो. यात कर्ता आहे, कर्म आहे, क्रियापद आहे. राम क्रिया करतोय, ती रावणावर घडतीये आणि क्रिया आहे मारण्याची. सगळं अगदी स्पष्ट आहे, बरोबर?
पण आता जादू बघा. आपण फक्त राम या शब्दाला एक ने जोडला आणि वाक्य झालं रामाने रावणास मारले. पाहिलं, एका लहानशा अक्षराने वाक्याचा काळच बदलून टाकला. मारतोचं मारले झालं. ही आहे एका प्रत्ययाची ताकद.
आणि हीच ताकद म्हणजे विभक्ती. थोडक्यात सांगायचं तर विभक्ती हे एक असं व्याकरणिक साधन आहे जे शब्दांना एकत्र बांधून एक अर्थपूर्ण वाक्य तयार करतं. शब्दांना जोडणारा गोंदच म्हणा ना.
आजच्या या प्रवासात आपण या 6 टप्प्यांमधून जाणार आहोत. विभक्ती म्हणजे काय, इथपासून ते वाक्याची सांकेतिक भाषा कशी काम करते, हे सगळं आपण समजून घेणार आहोत.
चला तर मग आपल्या पहिल्या मुद्द्याकडे वळूया. विभक्तीला आपण वाक्याचं GPS म्हणू शकतो. हो, GPS, कारण ते प्रत्येक शब्दाला सांगतं की वाक्यात त्याची नक्की जागा कुठे आहे आणि त्याचं काम काय आहे. म्हणजे बघा, वाक्यातलं प्रत्येक नाम किंवा सर्वनाम हे क्रियापदाशी किंवा इतर शब्दांशी कोणत्या तरी नात्याने जोडलेलं असतं. हे नातं किंवा हा संबंध दाखवण्यासाठी जी छोटी छोटी अक्षरं शब्दाला जोडली जातात त्यांना प्रत्यय म्हणतात. आणि याच प्रत्ययांची जी व्यवस्था आहे तिलाच आपण विभक्ती असं म्हणतो.
ठीक आहे, मग हे संबंध किती प्रकारचे असू शकतात? तर मराठी व्याकरणात या संबंधांना 8 मुख्य प्रकारांमध्ये विभागलं गेलं आहे. जणू काही एक संपूर्ण टूलकिटच आहे आपल्याकडे.
हो, एकूण 8 प्रकार. प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन. प्रत्येक प्रकाराचं एक खास ठरलेलं काम आहे. हा आहे तो संपूर्ण तक्ता. आता घाबरू नका, हा सगळा आपल्याला पाठ करायचा नाहीये. फक्त काही गमतीशीर गोष्टी लक्षात घेऊया. प्रथमा विभक्तीला बघा, तिला कोणताही प्रत्यय नाही. आणि आता द्वितीया आणि चतुर्थीकडे नजर टाका. त्यांचे प्रत्यय अगदी सारखे आहेत, स, ला, ते, ना. हे खूप महत्वाचं आहे, कारण प्रत्यय सारखे असले तरी त्यांचं काम मात्र पूर्णपणे वेगळं आहे. ते कसं ते आपण पुढे पाहूच.
चला, आता हे सगळं पुस्तकी ज्ञान बाजूला ठेवूया आणि हे प्रत्यय खऱ्याखुऱ्या वाक्यांमध्ये कसे अर्थ निर्माण करतात ते काही उदाहरणांमधून समजून घेऊ.
सुरुवात करूया प्रथमेपासून. प्रथमा म्हणजे वाक्याचा कर्ता, म्हणजेच ॲक्शनचा हिरो. सोहम चेंडू खेळतो या वाक्यात खेळण्याची क्रिया सोहम करतोय, म्हणून तो कर्ता आहे आणि म्हणूनच त्याला कोणताही प्रत्यय लागलेला नाही. आता तृतीया. ही विभक्ती क्रियेचं साधन दाखवते किंवा क्रिया कोणी केली हे सांगते. रामाने धनुष्य मोडले म्हणजे धनुष्य मोडण्याची क्रिया रामाकडून झाली. इथे ने हा प्रत्यय ही भूमिका स्पष्ट करतो.
षष्ठी विभक्ती तर सगळ्यात सोपी आहे. ती मालकी हक्क किंवा संबंध दाखवते. पवनची सायकल म्हणजे ती सायकल पवनची आहे. चा, ची, चे हे प्रत्यय असा संबंध किंवा मालकी दाखवतात.
आता येऊया त्या गोंधळात टाकणाऱ्या जोडीकडे, द्वितीया आणि चतुर्थी. प्रत्यय सेम टू सेम, पण काम मात्र वेगळं. द्वितीया विभक्ती कर्माला लागते, म्हणजे ज्याच्यावर क्रिया घडते, जसं की रावणास. तर चतुर्थी दान घेणाऱ्याला किंवा ज्याच्यासाठी क्रिया केली जाते त्याला लागते, जसं नातवाला. आजीने गोष्ट सांगण्याची क्रिया नातवासाठी केली, हाच तो महत्त्वाचा फरक आहे.
आत्तापर्यंत आपण प्रत्यय पाहिले, पण आता आपण विभक्तीच्या अजून खोलात जाणार आहोत आणि कारक ही संकल्पना समजून घेणार आहोत. कारक म्हणजे वाक्यातल्या शब्दाची क्रियापदाशी असलेली मूळ भूमिका किंवा त्याचं खरं काम.
व्याकरणात या सहा मुख्य भूमिका किंवा कारक मानले जातात. कर्ता म्हणजे क्रिया करणारा, कर्म म्हणजे ज्यावर क्रिया घडते, करण म्हणजे क्रियेचं साधन आणि असं पुढे. प्रत्येक कारक शब्दाचं क्रियापदाशी असलेलं नातं स्पष्ट करतो.
ही व्याख्या सगळं काही सांगून जाते. सोप्या भाषेत सांगायचं तर विभक्तीचा प्रत्यय हा शब्दाचा बाहेरून दिसणारा पोशाख आहे, तर कारक ही त्या शब्दाची आतली खरी भूमिका आहे.
चला, आता विभक्ती आणि कारक यांना एकत्र जोडून पाहूया. म्हणजे कोणता पोशाख घातल्यावर कोणती भूमिका मिळते हे आता आपल्याला कळेल.
हे बघा, किती सुंदर आणि तर्कशुद्ध रचना आहे. प्रत्येक कारकाचा संबंध एका विशिष्ट विभक्तीशी जोडलेला आहे. कर्त्याची भूमिका प्रथमा विभक्ती निभावते, कर्माची भूमिका द्वितीया, साधनेची भूमिका तृतीया आणि असं पुढे. हीच ती छुपी रचना आहे जी मराठी वाक्यांना इतका अर्थपूर्ण बनवते.
आता एक प्रश्न नक्कीच मनात आला असेल की मग षष्ठी आणि संबोधन या यादीत का नाहीत? याचं कारण सोपं आहे. कारकाचा संबंध थेट क्रियापदाशी असतो, पण षष्ठी दोन नामांमधला संबंध दाखवते, क्रियापदाशी नाही. आणि संबोधन तर फक्त कोणाला तरी हाक मारण्यासाठी वापरलं जातं, म्हणून त्यांना कारक मानलं जात नाही.
तर मग या सगळ्या माहितीचा निष्कर्ष काय? विभक्ती ही काहीतरी किचकट गोष्ट नसून ती मराठी वाक्यांची मूळ सांकेतिक भाषा आहे. हा कोड एकदा समजला की वाक्याच्या रचनेवर प्रभुत्व मिळवणं खूप सोपं होतं.
हे चित्र आपल्याला हेच दाखवतं. विभक्तीचे प्रत्यय हे वाक्याला वरून लावलेले नसतात, तर ते वाक्याच्या रचनेचा एक अविभाज्य भाग आहेत. त्यांच्याशिवाय वाक्याचं इंजिन सुरूच होऊ शकत नाही. आपण सुरुवातीला पाहिलं होतं ना, फक्त एक ने हा प्रत्यय जोडल्याने वाक्याचा अर्थ आणि काळ दोन्ही बदलले. विभक्तीवर प्रभुत्व मिळवणं म्हणजे आपले विचार अधिक अचूकपणे आणि प्रभावीपणे व्यक्त करण्याची क्षमता मिळवणं.
तर लक्षात ठेवा, विभक्ती म्हणजे केवळ नियमांची जंत्री नाहीये, ते वाक्याचं DNA आहे. आता ही गुप्त किल्ली आपल्या हातात आहे. प्रश्न हा आहे की आपण तिचा वापर करून कोणती नवीन, अर्थपूर्ण आणि सुंदर वाक्य तयार करणार आहोत. विचार करा.
For all MPSC related Marathi grammar, please do visit site f/marathigrammar.com and don't forget to like, share and subscribe to Marathi Grammar YouTube channel.